Ahilyanagar शहरासह जिल्ह्यात वाढत्या गुन्हेगारी घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असताना आणखी एका खुनाच्या घटनेनं संपूर्ण नगर शहर हादरले. नगर तालुक्यातील Nimbalak शिवारात साईबन समोरील मोकळ्या पटांगणात पंच्याहत्तर वर्षीय वृद्धाचा अज्ञात व्यक्तीनं डोक्यात वार करून खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. बापू नामदेव शिंदे, राहणार मनोरमा कॉलनी, साईनाथ नगर, अरुण हॉटेल मागे, नवनागापूर, अहिल्यानगर असं मृत व्यक्तीचं नाव असून ते शांत आणि साधे जीवन जगणारे म्हणून परिसरात ओळखले जात होते. त्यांच्या अचानक झालेल्या मृत्यूमुळे कुटुंबियांसह परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी त्यांचा मुलगा मोहन बापू शिंदे यांनी रविवारी पंधरा फेब्रुवारी रोजी पहाटे फिर्याद दिली. त्यानुसार M I D C police ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार ही घटना शुक्रवारी तेरा फेब्रुवारी दुपारी दोन ते शनिवारी चौदा फेब्रुवारी रात्री दहा वाजून एक्केचाळीसच्या दरम्यान घडली असावी. निंबळक गावच्या शिवारातील विळद बायपास जवळ साईबन समोरील मोकळ्या पटांगणात बापू शिंदे यांचा मृतदेह आढळून आला. स्थानिक नागरिकांनी संशयास्पद स्थितीत मृतदेह दिसून येताच पोलिसांना माहिती दिली. अज्ञात आरोपीनं कोणत्या तरी कठीण आणि बोथट वस्तूनं शिंदे यांच्या डोक्यावर वार केल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. डोक्यावर गंभीर दुखापत झाल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला असावा असा अंदाज व्यक्त केला जातोय. घटनास्थळी रक्ताचे डाग आणि झटापटीचे काही पुरावे देखील आढळल्याची माहिती मिळते. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक एम बी चौधरी यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. फॉरेन्सिक पथकानेही घटनास्थळाची तपासणी करून नमुने संकलित केले आहेत. परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले जात आहेत. मोबाईल लोकेशनचा मागोवा घेतला जात आहे. तसेच स्थानिक नागरिकांची कसून चौकशी सुरू आहे. पोलिसांनी आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथक तयार केलं असून विविध अंगांनी तपास सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलाय. शवविच्छेदन अहवालानंतर मृत्यूचं नेमकं कारण स्पष्ट होणार आहे. गेल्या काही दिवसात जिल्ह्यात गुन्हेगारी घटनांमध्ये वाढ झाल्यानं नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना वाढीस लागली आहे. विशेषतः वयोवृद्ध नागरिकांच्या सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. प्रशासनानं गुन्हेगारीवर नियंत्रण आणण्यासाठी ठोस उपाययोजना कराव्यात अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. दरम्यान या प्रकरणी आरोपीला लवकरात लवकर अटक करण्यात येईल असं पोलिसांकडून सांगण्यात आलं असून कसून तपास सुरू आहे. तर मंडळी, अहिल्यानगरमधील वाढत्या गुन्हेगारीबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi फॉलो करा.